पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्ययुगाची सुरुवात झाली, म्हणूनच या महिन्याला अत्यंत पवित्र महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये केले जाणाऱ्या स्नानाला खूपच महत्त्व असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये बरेच जण दानधर्म देखील करत असतात. अधिक बहुतेक जण मार्गशीर्ष महिना पूर्ण महिनाभर अगदी तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नान देखील करत असतात. परंतु आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही. मग आपण या ठिकाणी काय करू शकतो, तर नक्कीच आपण आपल्या आसपास ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी जायचे. त्या ठिकाणाहून आपल्याला छोटीशी बॉटल गंगाजलाची भेटते, ती आपल्याला घेऊन यायचे आहे आणि ती गंगाजलाची बॉटल आपण आपल्या घरात आणल्याच्या नंतर पूर्ण मार्गशीर्ष संपेपर्यंत, म्हणजे जेव्हापासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे तो पूर्ण संपेपर्यंत, शेवटच्या दिवसापर्यंत आपण सकाळी आंघोळ करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, बादलीमध्ये आपल्याला थोडेसे गंगाजल प्रत्येक दिवशी घालायचे आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे, स्नान करायचे आहे. किंवा मग तुमच्या आजूबाजूला कुठे एखादे तीर्थक्षेत्र असेल, त्या ठिकाणी नदी असेल, त्या नदीचे पाणी देखील तुम्ही एका बॉटलमध्ये भरून आणू शकता आणि ते पाणी तुम्ही दररोज मार्गशीर्ष महिना पूर्णभर तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक एक झाकणभर पाणी आपण त्या पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायचे आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे. तर या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये मार्गशीर्ष महिना हा कधीपासून सुरू होत आहे आणि कोणता मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणता गुरुवार जो आहे तो शेवटचा असणार आहे. त्याचबरोबर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आलेले आहे, मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार कधी आहे, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार कधी आहे आणि तुम्ही जर महालक्ष्मीचे व्रत मार्गशीर्ष गुरुवारी करत असाल तर या व्रताचे उद्यापन आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे आणि कधी करायचे आहे हे सर्व मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या बरोबर पूर्ण तारखेसोबत शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. या वर्षीच्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी संबंधी तुम्हाला थोडेसे डाऊट्स, कन्फ्युजन होऊ शकते. जर तुमच्याकडे कालनिर्णय हे कॅलेंडर असेल तर तुम्ही बघू शकता. तर कालनिर्णय या कॅलेंडरमध्ये अठरा डिसेंबर वार गुरुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी अमावस्या प्रारंभ उत्तर रात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटे असे दिलेले आहे आणि त्यानंतर एकोणीस तारखेला पूर्ण दिवस अमावस्या आहे. मग बऱ्याच जणांचे कन्फ्युजन असे होईल की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तर उद्यापन करायचे की नाही. तर बघा, या वर्षी अमावस्या प्रारंभ दिलेला आहे, परंतु तो कधी दिलेला आहे? रात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांना, म्हणजे अठरा तारखेचे चार वाजून एकोणसाठ मिनिट म्हणजेच एकोणीस तारखेची ती पहाट असणार आहे.
म्हणजे एकोणीस तारखेला शुक्रवारी पहाटे चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी अमावस्येला सुरुवात होणार आहे. खऱ्या अर्थाने ह्याच तिथीला अमावस्या प्रारंभ होते. म्हणून आपण सर्वजण अठरा तारखेला आपल्या व्रताचे उद्यापन करू शकतो. आपल्या उद्यापनाच्या दिवशी अमावस्या येत नाही. आता हे कॅलेंडरमध्ये दिलेले आहे आणि आपण वाचतो, त्याच्यामुळे बऱ्याचशा जणांना हे शंका येते, डाऊट्स येतात, कन्फ्युजन येतात, आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न येतात. उदय तिथीनुसार एकोणीस तारखेला अमावस्या ही तिथी संपूर्ण दिवस संपूर्ण रात्र मानली जाणार आहे आणि ती वीस तारखेला म्हणजे शनिवारी ती समाप्त होणार आहे. वीस तारखेला अमावस्या तिथी ही सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणजे वीस तारखेची अमावस्या देखील उदय तिथीनुसार सूर्याने पाहिलेली आहे. म्हणून आपण एकोणीस आणि वीस ह्या दोन दिवसाला अमावस्या तिथी आपण पाळणार आहोत. त्यामुळे आपण अठरा डिसेंबर वार आलेला आहे गुरुवार दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या शेवटच्या गुरुवारी आपल्या महालक्ष्मी व्रताचे उद्यापन हे नक्कीच करू शकतो आणि त्याच दिवशी आपल्याला उद्यापन करायचे आहे. अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस, हा गुरुवार आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील आपल्या महालक्ष्मी व्रताचा शेवटचा गुरुवार असणार आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून होणार आहे, परंतु त्या दिवशी शुक्रवार आहे. मग मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ला असणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला असणार आहे आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि ह्या दिवशीच आपल्याला आपल्या महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करायचे आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंची आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी उत्तम मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही तीन रात्रीचे व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान, व्यंकटेश स्तोत्राचे व्रत देखील करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एकवीस दिवस ठीक मध्यरात्री बारा वाजता रोज एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचे सुद्धा पठण करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वेगवेगळे पारायण देखील करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर नवनाथ या ग्रंथाचे पारायण देखील तुम्ही करू शकता. गुरुचरित्र पारायण करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही भगवद्गीता वाचू शकता किंवा मग संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हे पारायण देखील तुम्ही करू शकता. तुम्ही श्रीपाद श्री वल्लभ या ग्रंथाचे पारायण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करू शकता. म्हणजेच ज्या कोणत्या ग्रंथाचे तुम्हाला पारायण करायचे असेल त्या प्रत्येक ग्रंथाचे पारायण या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशी समोर रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज तुळशीला आपण दररोज आपल्याला जल अर्पण करायचे आहे, दररोज तिची पूजा करायची आहे, हळद कुंकू अर्पण करायचे आहे. कारण भगवान विष्णूंना, हरींना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि भगवान विष्णूंची सेवा ही तुळशीच्या सेवेशिवाय, तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे संपूर्ण महिनाभर आपण मार्गशीर्ष महिना पूर्ण आपल्याला तुळशीची पूजा देखील करायची असते. त्याचबरोबर पूर्ण महिनाभर म्हणजे पूर्ण मार्गशीर्ष महिनाभर किंवा अकरा किंवा एकवीस दिवस तुम्ही सत्यनारायण कथा देखील करू शकता, वाचू शकता, सत्यनारायण पूजा करू शकता. तुम्ही जर समजा वर्किंग आहात किंवा तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल, वयोवृद्ध माणसं असतील आणि तेव्हा जरी तुम्हाला सत्यनारायण करण्याची इच्छा असून देखील काही पर्सनल अडचणींमुळे तुम्ही सत्यनारायण करू शकत नाही, तर अशा वेळेला संपूर्ण मार्गशीर्ष महिना एक वेळ तुम्ही असा ठरवा, सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ. जर तुम्हाला शक्य असेल तर संध्याकाळच्याच वेळेस हा सेवा, ही पूजा करा. त्याबरोबर बघा, ज्या वेळेस आपण प्रदोष काळामध्ये काही सेवा आणि पूजा करतो तर त्याचे फळ आपल्याला निश्चितच मिळते. प्रदोष काळामध्ये संध्याकाळी तुम्ही देवघरासमोर बसायचे आहे. देवघरामध्ये तुळशी आणि तुळशीसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर देवघरासमोर बसून आपल्याला फक्त आणि फक्त सत्यनारायण कथा वाचायची आहे. जर कोणाला वाचणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबला किंवा मग गुगलवरती सर्च करून तुम्ही सत्यनारायण कथा ही लावून म्हणजे ऑडिओबल ऐकली तरी देखील चालेल, श्रवण केली तरी देखील चालेल. पूर्ण मार्गशीर्ष महिनाभर वेळ ठरवून तुम्ही सत्यनारायण कथा वाचा किंवा ऐका. बघा, याचे देखील तुम्हाला अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह अनुभव नक्कीच येतील. त्याचबरोबर संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही विष्णू सहस्त्र नाम पठण करू शकता किंवा ऐकू शकता. दररोज संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये तुळशीसमोर दिवा लावायचा आहे, श्री सुक्ताचे पठण करायचं आहे. श्री सुक्ताचे पठण करणे शक्य नसेल तर यूट्यूबला लावून ऐकले तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्र नाम देखील आपल्याला वाचायचे आहे. आता हे आपल्याला पाठ करणे शक्य नसेल तर मोबाईलवर यूट्यूबला लावून ऐकले तरी देखील चालणार आहे. किंवा मग तुम्ही संध्याकाळच्या वेळेस तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असणारच आहे. दररोज अगदी विष्णू सहस्त्र नामावली यूट्यूबला लावून तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला एक एक करून तुळस नक्कीच अर्पण करू शकता. संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपण महालक्ष्मी अष्टक म्हणू शकतो, पठण करू शकतो, श्रवण करू शकतो, व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकतो. जर यातील कोणतीही सेवा तुम्हाला पूर्ण महि म्हणजे मार्गशीर्ष महिनाभर करणे शक्य झाले नाही तरी तुम्ही तुम फक्त आणि फक्त दररोज मार्गशीर्ष महिन्यामध्ये सकाळी देवघरामध्ये दिवा लावून आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवरती दररोज अगदी फक्त आणि फक्त पाण्याने अभिषेक केला तरी देखील चालेल. आणि अभिषेक करून झाल्याच्या नंतर बाळकृष्णांना एक तुळस पान तर नक्कीच अर्पण करा. आता या व्हिडिओमध्ये मी या सर्व सेवा तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. यापैकी कोणतीही सेवा जशी तुम्हाला शक्य आहे तशी तुम्ही पूर्ण मार्गशीर्ष महिना असेपर्यंत करायची आहे. किंवा जर कोणाला ह्या पूर्ण सेवा करणे मार्गशीर्ष महिनाभर शक्य असेल तर त्यांनी त्या आवर्जून कराव्या. नक्कीच भगवान विष्णूंची कृपा प्राप्ती तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावरती होईल. माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल. हसत मुखाने माता लक्ष्मी विष्णू भगवानांबरोबर तुमच्या घरामध्ये विराजित राहील आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी ही अगदी अनंत काळापर्यंत टिकून राहील. घरामध्ये आनंदाचे, सकारात्मकतेचे वातावरण निर्माण होईल. तर आपला आजचा या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.